पंकजा मुंडे सामाजिक संपर्क, सुधीर मुनगंटीवार जाहीरनामा समिती, अशोक चव्हाण कृषी क्षेत्र संपर्क अशी मोठी मोठी नावं असलेली भाजपच्या नेत्यांची एक भली मोठी यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत कुणाला कोणती जबाबदारी दिली आहे पाहूयात आणि त्यावरून नाराजी कशी रंगली आहे तेही पाहूयात.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
तर भाजपने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एक व्यवस्थापन समिती स्थापन केली आहे, ज्या समितीचे अध्यक्ष हे रावसाहेब दानवे असतील. या समितीमध्ये असणारे नेते हे पुढील प्रमाणे आहेत. अध्यक्ष रावसाहेब दानवे, सहसंयोजक दिलीप कांबळे, अशोक नेते आणि आमदार श्रीकांत भारतीय. जाहीरनामा समिती सुधीर मुनगंटीवार यांना दिली आहे. विशेष संपर्क समिती चंद्रकांतदादा पाटील, सामाजिक संपर्क समिती पंकजा मुंडे, महिला संपर्क समिती विजयाताई रहाटकर, कृषी क्षेत्र संपर्क समिती अशोक चव्हाण, लाभार्थी संपर्क समिती राधाकृष्ण विखे पाटील, युवा संपर्क समिती रक्षा खडसे, प्रचार यंत्रणा समिती रवींद्र चव्हाण, सहकार क्षेत्र संपर्क समिती प्रवीण दरेकर, अनुसूचित जाती संपर्क विजय गिरकर, अनुसूचित जमाती संपर्क Vijaykumar Gavit, social media I T Niranjan Davkhare, media Atul Bhatkhalkar, Mahayuti निवडणूक अभियान समन्वयक गिरीश महाजन, चुनाव आयोग संपर्क प्रमुख किरीट सोमय्या, स्थानिक व शहरी स्थानिक स्वराज्य संपर्क प्रमुख मुरलीधर मोहोळ अशी जबाबदारी त्यांना देण्यात आली आहे. तर त्यानंतर विशेष आमंत्रित सदस्य म्हणून नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, पियुष गोयल, विनोद तावडे, आशिष शेलार, नारायण राणे, गणेश नाईक आणि हंसराज अहिर यांची नेमणूक करण्यात आली आहे. तर पदसिद्ध सदस्य म्हणून रणधीर सावरकर, विक्रांत पाटील, माधवी नाईक, विजय चौधरी आणि संजय केनेकर यांचं या यादीत नाव आहे. मात्र ही यादी जाहीर झाल्यानंतर किरीट सोमय्या यांनी मात्र यावर नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यांनी ट्वीटसुद्धा केलं आहे. तर या यादीत केंद्रातले मंत्री, राज्यातले नेते अशी मोठी फौज भाजपने विधानसभा निवडणुकीसाठी मैदानात उतरवली आहे. काही दिवसांपूर्वी नितीन गडकरी राज्यात परत येणार अशी चर्चा रंगली होती. ते महत्त्वाची भूमिका बजावतील असंही बोललं गेलं. त्यांचंही नाव या यादीत आहे. एक प्रकारे निवडणुकीचं व्यवस्थापन ही टीम पाहणार आहे, ज्याचं नेतृत्व रावसाहेब दानवे करतायत. भाजपला लोकसभेला मोठा फटका बसला होता, मात्र यावेळी भाजपकडून योग्य ती खबरदारी घेतली जाते. सामूहिक नेतृत्व पुढे करण्याचा प्रयत्न यातून दिसून येत आहे. आता हे नेते भाजपला पुन्हा चांगले दिवस आणतात का, विधानसभा निवडणुकीत यश मिळवून देतात का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच भाजपची आलेली ही यादी, ही नावं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.